आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणातील आणखी एक व्हिडिओ आता zee 24 तासच्या हाती लागलाय. ज्यावेळी आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि राहुल पाटील या दोघांवर गोळीबार केला त्यावेळी गणपत गायकवाडांचा मुलगा वैभव गायकवाड आणि इतरांमध्ये पोलीस स्टेशन बाहेर बाचाबाची सुरू होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये वैभव गायकवाड आणि त्याचे इतर सहकारी दिसतायत, तर पोलीस मध्यस्थी करत असल्याचंही या दृश्यांमध्ये स्पष्टपणे दिसतंय. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी 5 गोळ्या झाडलेल्या होत्या गायकवाड आणि रोहित यांच्यावरती, त्यात ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी गायकवाडांना अटक करण्यात आली. त्याचं सीसीटीव्ही फुटेज हाती आलेलं होतं आणि आता दुसरं फुटेज हाती आलेलं आहे ज्याच्यामध्ये गायकवाड यांचा मुलगा वैभव याची देखील पोलीस स्टेशन बाहेर बाचाबाची झालेली होती. उल्हासनगर पोलीस स्टेशन बाहेरचं हे दुसरं सीसीटीव्ही फुटेज आता हाती आलेलं आहे.